दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये दीड लाख क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही एक लाख पासष्ट हजार क्युसेक्सच्या आसपास आहे. घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये पडलेल्या पावसामुळे जास्त प्रमाणात पाणी उजनीमध्ये येत आहे. त्यामुळे उजनीमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात होतोय. आता तो विसर्ग वाढवून दीड लाख क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह एक लाख एकावन्न हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान सध्याच उजनी आणि वीरमधून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे मागील दोन तीन दिवसापासून, यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी पूरसदृश स्थितीमध्ये वाहत आहे. संगम येथे दुपारी चार वाजता एक लाख पंच्याण्णव हजार क्युसेकनं नदी वाहत होती, तर पंढरपूरचा विसर्ग एक लाख चाळीस हजार क्युसेक इतका आहे. पंढरपूरला नदीकाठी ज्या नागरी वसाहती आहेत, झोपडपट्ट्या आहेत, त्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच जी कुटुंब नदीकाठी आहेत त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी आज ह्या पूरसदृश स्थितीची पाहणी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत केली. याचबरोबर त्यांनी स्थलांतरित कुटुंबांचीही भेट घेतली व त्यांना सोयीसुविधा देण्याबाबतच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. मंदिर समितीच्या वतीनं फूड पॅकेट्सचं वाटप या स्थलांतरित नागरिकांना करण्यात आलेलं आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते एकशे पाच पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये पाणी साठवण्याकरता आता जागा फार कमी आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग भीमा नदीच्या पात्रात होतोय. दुसरीकडे वीर धरणातून पंधरा हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरूच आहे.